एकीकडे ईडीच्या भीतीने काही जणांनी आमच्यापासून फारकत घेतल्याचं शरद पवार सांगतात, तर दुसरीकडे माजी मंत्री शालिनीताई पाटील यांनीही अजित पवारांवर थेट हल्लाबोल केला आहे. पुढील तीन महिन्यात अजित पवार तुरुंगात दिसतील असं भाकीतच त्यांनी केलेलं आहे. शरद पवार आणि अजित पवार यांच्या बंडामध्ये जमीन आसमानाचं अंतर आहे. शरद पवारांचं बंड पक्षातील आमदार दुसरीकडे जाऊ नयेत यासाठी होतं, तर अजित पवारांचं बंड स्वार्थासाठी होतं, उपमुख्यमंत्रीपद मिळवण्यासाठी होतं, अशी टीका शालिनीताई पाटील यांनी केलेली आहे. आता पुन्हा एकदा शालिनीताईंनी अजित पवारांवर थेट हल्लाबोल केलेला आहे. शालिनीताई म्हणतायत, पुढील तीन महिन्यात अजित पवार तुरुंगात दिसतील, त्यामुळे त्यांना कुठल्याही निवडणुका लढवता येणार नाहीत, कारण दोन हजार चोवीसमध्ये लोकसभा, विधानसभा या सर्व निवडणुका होत आहेत, असं शालिनीताई पाटील यांनी सांगितलंय. मी त्यांच्या विरोधात आता तीन अर्ज उच्च न्यायालयात दाखल करणार आहे. पुढील दहा दिवसात हे अर्ज दाखल होतील. हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार अजित पवार हे शिखर बँकेच्या पंचवीस हजार कोटींच्या घोटाळ्यातील मुख्य सूत्रधार आहेत, म्हणून महाराष्ट्र सरकारच्या मुख्य सचिवांवर पहिला अर्ज असणार आहे. या प्रकरणी ताबडतोब दोषारोपपत्र ठेवा, आम्ही एफ आय आर दाखल केलेला आहे, त्यांच्यावर चार्जशीट ठेवा आणि अजित पवारांना न्यायालयात उभं करा, असं शालिनीताई पाटील यांनी म्हटलेलं आहे.